नावाले आहे पाय बरं. आहे ना?
आता नावाले नाही टाकत.
प्लेन नाही हा?
नावाले टाकतच नाही.
त्याच्याकडचा सोडो मी हा. हा? सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी आता जस्ट आम्ही भ्रमंती करताना मूल चंद्रपूर रोडवरती आता कॅटरसवाल्यानं टाकली की घरगुती लोकांनी कचरा टाकला, हे कळेनासं झालं आहे. कारण की इथं टिश्यू पेपर आम्ही बघितले, पण त्याच्यावर सगळं प्लेन आहे आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे पाच सहा चुंगड्या असा कचरा इथं आणून टाकला आहे. मग त्याच्यात जेवण असेल,
पाणी बॉटल,
पाणी बॉटल आहे, ग्लास आहेत आणि असं सगळं जेवणाचं अन्न इथे आणून टाकलं रस्त्याच्या कडेला. म्हणजे आपण किती निर्लज्ज लोक आहो. म्हणजे एकीकडं चांगलं काम, लोकांना जेवण द्यायचं आणि पुण्य करायचा, असं कुठेतरी आपण करतो आणि निसर्ग खराब करण्याचं काम आपण कुठेतरी पर्यावरणाला धोका निर्माण करण्याचं काम करतो. आता हा जो एवढा मोठा कचरा आहे, एवढा मोठा कचरा इथं आणून टाकलेला आहे. म्हणजे आपण जे लोकांना, 10 लोकांना जेवण चारलं मोठ्या पुण्याईनं, ते तुम्हाला पचणार नाही. तुम्ही शेवटी पाप केला आहे, कारण की हा निसर्ग आणि हे धरती माता खराब करण्याचं काम तुम्ही कुठेतरी केलं आहे. आणि डोंगरीच्या बिलकुल साईडला एवढा मोठ्या प्रमाणात हा कचरा आपण पाहू शकता, एवढा मोठ्या प्रमाणात हा कचरा टाकला आहे. आणि या पावसाळ्याची वेळ आहे. अन्न पाहू शकता, हे एवढे मोठे अन्न इकडे आणून फेकलेलं आहे. मोठ्या मोठ्या ह्या बॅगात कचरा भरून ठेवलेला आहे. आता तुम्ही सांगा, म्हणजे एवढं सांगूनही आपण ह्या सगळा कचरा इथं आणून टाकतो.
आणि आता वास सुटणार आहे याची, वास तर आता सुटलीच आहे, आम्ही बघत आहे आता. आता हे उचलून टाकायचं कुठं, हा एक पावसाळ्याचा मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण होतो. आता अन्नाची तर वास सुटते, तिथून जाणारे जे लोक आहेत त्यांना पण याची वास होते. पण याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. म्हणजे बघू कुठला कुठला कार्यक्रम काय झाला आहे. आता दोन तीन जणांचे नाव आमच्या लक्षात आहे, आम्ही त्यांना फोन लावून बघू. वाटतंय त्यांच्याच कार्यक्रमाचे हे असू शकतात. म्हणजे एवढं तुम्हाला सगळं माहीतही असून तुम्ही असे करत असाल तर हे चुकीचं आहे. मी मूलच्या जनतेला विनंती करतो, मूलची नगर परिषद आपल्या घरासमोर येते, नाही कार्यक्रम राहिल्यावर घंटागाडी दुसऱ्या दिवशी आपल्याकडे येते, त्यांना तुम्ही सांगा, हा कचरा ते घेऊन जातात आणि योग्य त्याचं नियोजन आपल्या मूलच्या नगर परिषद करतात. हरवेळी सांगून सांगून त्याच गोष्टी आपण रस्ता खराब करण्याचं काम करतो. एवढा चांगला रस्ता आहे, झाडं फुलले आहेत, तिथून लोक जातात, सोमनाथला लोक येतात, याचा पण आपण भान ठेवला पाहिजे. पण याच्यावर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही तर नगर परिषद आज कळवणारच आहोत. आणि लवकरात लवकर नगर परिषदने हे उचलण्याचं तर काम करतीलच, आपण त्यांना कळवू. आणि जनसामान्य असा कचरा टाकू नका, जेणेकरून आमचा हा रस्ता आणि पर्यावरण खराब होणार नाही. मला वाटतं की त्याच्याच करता आहे डोम्या. असे करू नका रे बाबा, न पुरं हे खराब करून टाकला पूर्ण.